सिल्लोडतालुक्यातीलभवन गावाजवळ कंटेनरला आग, लाखो रुपयांच्या चिप्सला झाले नुकसान. छत्रपती संभाजीनगर. आज मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी सिल्लोड छत्रपती संभाजीनगर महामार्गावर छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या एका कंटेनरला भवन गावाजवळ अचानकपणे आग लागल्याची घटना घडली असून स्थानिक नागरिकांच्या मदतीने कंटेनरला लागलेली आग विझवण्यात आली. सदरील कंटेनरमध्ये चिप्सचा मोठा माल घेऊन जात असताना कंटेनरच्या वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने सदरील आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून सदर घटनेची माहिती मिळताच सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्यासाठी बीट यांच्यासह बीट जमादार सतीश पाटील, राजू काकडे यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेतली होती. सदरील कंटेनरला आग लागल्यामुळे महामार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे, अशी माहिती आज रोजी देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.